Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पारंपरिक ढोलताशांचा गजर, डोळ्यांचे पारणे फेडणारी आकर्षक रथ सजावट अशा विविध स्वरूपात भक्तिमय वातावरणात भोसरी येथे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणाच्या गजरात निघालेल्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या गणेश मंडळाचे महापालिकेच्या वतीने स्वागत करण्यात आलं. भोसरी येथे राजमाता जिजाऊ उड्डाणपूलजवळ महापालिकेच्या वतीने नियंत्रण कक्ष उभारण्यात आला होता. या ठिकाणी परिसरातील अनेक गणेश मंडळाच्या मिरवणुकीचे स्वागत करण्यात आलं. यामध्ये संत ज्ञानेश्वर भाजी मंडई, कानिफनाथ मित्रमंडळ, श्री गणेश मित्रमंडळ, श्रीराम मित्रमंडळ, पठारे लांडगे तालीम, लांडगे लिंबाची तालीम आदी प्रमुख गणेश मंडळाचा समावेश होता. यावेळी उपायुक्त अण्णा बोधडे, राजेश आगळे, आयुक्त सहआयुक्त उमेश ढाकणे, श्रीनिवास दांगट, मुख्य आपत्ती व्यवस्थापन अधिकारी ओमप्रकाश बहिवाल, विशेष अधिकारी किरण गायकवाड, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, प्रशासन अधिकारी नाना मोरे, कार्यकारी अभियंता महेश काळे, शिवराज वाडकर, सहाय्यक आरोग्य अधिकारी राजेश भाट, कार्यालयीन अधीक्षक ज्ञानेश्वर ढवळे आदी अधिकारी कर्मचाऱ्यांनी गणेश मंडळाचं स्वागत केलं. दुपारी 4:30 वाजता गणेश मंडळाचं येणारा यायला सुरुवात झाली. दरम्यान महापालिकेच्या कर्मचाऱ्यासह विविध गणेश मंडळाचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. या ठिकाणी महापालिकेच्या वतीने रुग्णवाहिका, अग्निशामक वाहक, आपत्ती व्यवस्था पथक, महापालिकेचे सुरक्षा रक्षक, महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान तैनात करण्यात आले होते. मिरवणुकीत विविध गणेश मंडळाच्या कला व क्रीडा पथकाद्वारे महापालिकेचे नियंत्रण कक्षासमोर ढोलताशाच्या प्रात्यक्षिक सादर केलं. या पथकामध्ये लहान मुलासह महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. लहान मुलांनी सादर केलेल्या साहसी खेळाच्या प्रात्यक्षिकांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या कला व क्रीडा पथकाच्या प्रतिनिधीचा सन्मान देखील यावेळी महापालिकेच्या वतीने करण्यात आला. ढोल पथकाची धरलेल्या ठेक्याने गणेश भक्तांनीही ढोलाच्या ठेक्यावर ठेका धरण्यास भाग पडलं.
दरम्यान आयुक्त शेखर सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली विसर्जन घाटावर कृत्रिम विसर्जन हौद, निर्माल्य कुंड, मूर्ती संकलन केंद्र अशा विविध सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. तसेच यावर्षी पहिल्यांदाच महापालिकेच्या वतीने 8 क्षेत्रीय कार्यालयीन 15 विघटन केंद्र स्थापना करण्यात आली होती. या विघटन केंद्राच्या गणेश मूर्तीचे शास्त्रोक्त पद्धतीने विघटन करण्यात येणार आहे. यावर्षीही पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाला मंडळांनी प्राधान्य देत कृत्रिम विसर्जन हौदात मूर्ती विसर्जन केल्या. बहुतांश मंडळांनी महापालिकेच्या मूर्ती संकलन केंद्रावर आणि स्वयंसेवी संस्थांकडे विसर्जन करण्यासाठी मदतीपूर्वक करण्यात भर दिला. क्षेत्रीय अधिकाऱ्याच्या नियंत्रणाखाली सर्व विसर्जन घाटावर चोख व्यवस्था करण्यात आली होती. जीवरक्षक, अग्निदलक, अग्निशमन दल, सुरक्षा दल, आपत्ती व्यवस्थापक पथक, रुग्णवाहिकेसह वैद्यकीय पथक, आरोग्य पथक, महापालिका अधिकारी कर्मचारी यांच्यासह यंत्रणा या ठिकाणी तैनात करण्यात आली होती, अशी माहिती भोसरी प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.